I P L दोन हजार पंचवीसचा थरार आता अंतिम टप्प्यात आहे आणि प्लेऑफच्या शर्यतीने सगळ्यांनाच उत्साहात ठेवलं आहे. आज आपण पाहणार आहोत I P L दोन हजार पंचवीसचे playoff पात्रता, म्हणजेच कोणत्या संघाला टॉप फोरमध्ये स्थान मिळवण्यासाठी काय करावे लागेल. चला तर मग थेट मुद्द्यावरच येऊया. सध्याचं चित्र I P L दोन हजार पंचवीसच्या लीग स्टेजमध्ये आता फक्त सोळा सामने बाकी आहेत. चेन्नई सुपर किंग आणि राजस्थान रॉयल्स हे दोन संघ प्लेऑफच्या शर्यतीतून बाहेर पडले आहेत. आता फक्त आठ सामना टॉप फोरसाठी कडवी झुंजा देताना दिसत आहेत. रॉयल चॅलेंजर्स बँगलोर हे सोळा गुणांसह अव्वल स्थानावर आहे, तर मुंबई इंडियन्स आणि गुजरात टायटन्स ही चौदा गुणांसह त्यांच्या मागे आहे. पंजाब किंग्स हे पंधरा गुणांसह दुसऱ्या स्थानावर आहे, तर दिल्ली Capitals, Lucknow super giants, Kolkata Knight Riders आणि सनरायझर्स हैदराबाद यांचं आव्हानही कायम आहे. I P एलच्या इतिहासात सोळा गुण हे प्लेऑफसाठी सुरक्षित मानलं जातं, पण यंदा अठरा गुणांसह कट ऑफ जाऊ शकतो. चौदा गुणांसह काही संघांना संधी आहे, पण त्यासाठी नेट रन रेट आणि इतर निकालाचा आधार घ्यावा लागेल. उदाहरणार्थ दोन हजार एकोणीसमध्ये सनरायझर्स हैदराबाद हे बारा गुणांसह प्लेऑफमध्ये पोहोचलं होतं. यंदा नेट रन रेटची भूमिका खूप महत्त्वाची आहे, कारण अनेक संघ हे गुण तक्त्यात जवळपास आहेत. आर सी बी सध्या सोळा गुणांनी टॉपवर आहे आणि त्यांना प्लेऑफचं तिकीट पक्का करण्यासाठी फक्त दोन विजय हवे आहेत. तीनपैकी दोन सामने जिंकल्यास ते टॉप टूमध्ये स्थान मिळवू शकतात. त्यांचे बाकी सामने लखनौ, हैदराबाद आणि कोलकाता विरुद्ध आहेत. त्यापैकी दोन बँगलोरमध्ये आहेत. नेट रन रेटचा फायदा आणि घरच्या मैदानाचा आधार यामुळे आर सी बीची जिंकण्याची शक्यता ही ninety six point eight percent आहे. एम आय सध्या चौदा गुणांनी टॉपवर आहे आणि सहा सलग विजय मिळवले असून ते जबरदस्त फॉर्ममध्ये दिसून येत आहेत. त्यांना फक्त एक विजयाची गरज आहे, पण दोन पैकी तीन सामने जिंकण्याची त्यांना गरज आहे. त्यांचे बाकी सामने राजस्थान, गुजरात, पंजाब आणि दिल्ली विरुद्ध आहेत. एम आयची जिंकण्याची शक्यता ही seventy five to eighty percent आहे. गुजरातला चौदा गुणांनी टॉपवर स्थान मिळाले आहे. त्याचबरोबर चारपैकी दोन सामने विजय मिळवल्यास अठरा गुणांसह playoff पक्क होईल. त्यांचे तीन सामने अहमदाबादमध्ये आहे, जिथे त्यांचा रेकॉर्ड चांगलाच होता. बाकी सामने सनरायझर्स हैदराबाद, मुंबई, दिल्ली, लखनौ आणि सी एस के विरुद्ध आहेत. गुजरातची जिंकण्याची शक्यता ही eighty eight point eight five percent आहे. पंजाबला तेरा गुण मिळाले आहेत. त्यांना तीनपैकी दोन सामने जिंकावे लागतील. एक विजय आणि चांगला नेट रन रेट यामुळे त्यांना संधी आहे. त्यांचे सामने दिल्ली, मुंबई आणि राजस्थान विरुद्ध आहेत. दिल्लीला बारा गुण मिळाले आहेत. आता त्यांना चारपैकी तीन सामने तर जिंकावे लागतील, जेणेकरून अठरापर्यंत तरी पोहोचतील. त्यांचे पुढील सामने हे गुजरात, लखनौ, पंजाब आणि मुंबई विरुद्ध आहेत.
दिल्लीची जिंकण्याची शक्यता ही सिक्स्टी पर्सेंट तर नक्कीच आहे. लखनौ दहा गुण तर कोलकाता अकरा गुण यांना अनुक्रमे तीन आणि तीन सामने जिंकावे लागतील. दोन्ही संघांचं आव्हान कठीण आहे आणि त्यांना इतर निकालावरही अवलंबून राहावं लागणार आहे. सनराईजची जिंकण्याची शक्यता ही जवळपास संपलेली आहे. त्यांना पाचपैकी सर्व सामने जिंकावे लागतील आणि तरीही त्यांना इतर निकालावर अवलंबून राहावं लागणार आहे. I P L दोन हजार पंचवीसचा प्लेऑफ शर्यत आता रंगतदार झाली आहे. आर सी बी, मुंबई, गुजरात आणि पंजाब यांचं पारडं जड आहे, तर दिल्ली, लखनौ आणि कोलकाताला चमत्काराची गरज आहे. हैदराबादची आशा तर जवळपास मावळलेली आहे. प्रत्येक सामना आता करो वा मरोचा झाला आहे. नेट रन रेट हा गेम चेंजर ठरू शकतो. तुम्हाला कोणता संघ टॉप फोरमध्ये पोहोचेल असं वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि I P एलचा हा थरार नक्की एन्जॉय करा.